गुडघ बिडग राहते ती या.
काय वय किती तुमचं?
हं, वय आहे की नव्वद.
आम्ही सात वाजता बसतो सेवेला आणि संध्याकाळी मग जोपर्यंत माऊलींची पालखी जात नाही
हा. हा.
करत असताना आता चार दिवसाची एक आम्हाला सुट्टी मिळाली,
तोपर्यंत.
हा.
तर त्या सुट्टीचा उपभोग म्हणजे साक्षात पांडुरंगाचं दर्शन व्हावं या हेतूने, या उद्देशाने.
हा.
आणि काही काही माऊली तर म्हणजे अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, ते म्हणतात पांडुरंगाच्या रूपात तुम्ही आलात.
वारकऱ्यांचे आपण पाय वगैरे मालिश करतो ना, तर ते अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात.
माऊली रामकृष्ण हरी. सध्या मी आषाढीच्या वारीत आहे आणि आषाढीच्या वारीतल्या प्रत्येक स्टोरीज दाखवत आहे तुम्हाला. तुम्हाला आता एक वेग-, आगळी वेगळी स्टोरी दाखवणार आहे. The art of living ही संस्था तुम्हाला सगळ्याला परिचित आहे. ती संस्था पुण्यापासून आज वेळापूरपर्यंत आ, या जे काळा प्रवास आहे, या प्रवासामध्ये जे वारकरी चालून चालून थकतात त्यांच्या वारकऱ्यांच्या मसाजीसाठी ही वा-, जी आर्ट ऑफ लिव्हिंग आणि त्यांचे जे स्वयंसेवक आहेत ते काम करतात. एक असे वारकरी आहेत, वारकरी दमून थकलेले आहेत आणि वारकऱ्यांना अ, मसाज केली जात आहे. अ, काय माऊली, कसं वाटतंय?
बरं वाटतंय माऊली.
घरी भेटते का अशी मसाज?
कुठलं वगैरे भेटतंय?
हा?
नाही ना भेटत.
हा. कुठून आलाय?
बोम पराठा.
बर बर. अ, का कसं वाटायचं?
चांगली चांगली सेवा आहे, चांगली आहे.
हा.
कोल्हापूरून आलोय आम्ही, कोल्हापूरून.
हा. घरी भेटते का अशी कधी?
ते कशी कुठली भेटेल?
हा.
नाही नाही, त्या माऊलीची सारखी नाही.
हा, हा. ताई, काय वाटतं से-, स-, सेवा देताना?
सेवा देताना खूप छान वाटतं, म्हणजे आनंद वाटतो की त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघून एक ते आपल्या मनाला सुख जे मिळतं ना.
हा. कधीपासून आहेत वारीत?
मी दोन हजार नऊ पासून आहे वारीमध्ये.
नऊ पासून आहेत, पंधरा वर्ष झालीत.
हो हो, पंधरा वर्ष झाली.
आणि आता या वारीत किती दिवस झाला आहेत?
आम्ही सुरुवातीपासूनच असो सेवेमध्येच.
हो.
हो.
काय वारकऱ्यांच्या भावना, एखादा अनुभव सांगा.
अनुभव म्हणजे जेव्हा वारकऱ्यांचे आपण पाय वगैरे मालिश करतो ना, तर ते अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि ते म्हणतात प्रत्यक्षात परमार्थ पांडुरंग आमच्या सेवेला आले ते, तेव्हा एक आपल्याला काहीतरी आपण नाही का आपल्या हातून काहीतरी चांगली सेवा घडतीये, तर तो भाव एक म्हणजे नाही का सा-, शब्दात सांगणं पण शक्य नाहीये, एवढा छान अनुभव.
हा. हा. हम्म. हा, माझ्यासोबत त-, तरुण भैया आहे. भैया, का-, काय शिक्षण काय झालंय, काय व्यवसाय वगैरे काय करता?
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी महिंद्रा अँड महिंद्रा चाकण कंपनीमध्ये आता युनियन अध्यक्ष आहे.
हा. हा. हा.
आणि कंपनीमध्ये काम करत असताना आता चार दिवसाची एक आम्हाला सुट्टी मिळाली, तर त्या सुट्टीचा उपभोग म्हणजे साक्षात पांडुरंगाचं दर्शन व्हावं या हेतूने, या उद्देशाने एक आपण समाजाचं देणं लागतो म्हणून एक वारकऱ्यांची जी सेवा होती त्यामुळे साक्षात पांडुरंगाचं दर्शन होण्याचा एक अनुभव आम्हाला वारीमध्ये.
हा. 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 साक्षात विठू माऊली समोर बसल्यात. कसं आहे माऊली?
लय चांगलं आहे, सेवा चांगली करताय, चांगलं होतंय, गुडघ बिडग राहते ती या.
कसं काय वय किती तुमचं?
हं, वय आहे की नव्वद.
तरी वारीला आलाय आणि तुमच्या सेवेला ही मंडळी आहे.
हो. शेवला मंडळी.
काय माऊलींकडे काय मागणं मागाल?
आता काय मागायचं?
हा?
काय नाही, देवाचं दर्शन झालं बस, पण ह्या माणसांचं मोठं दर्शन झालं.
अं, बघू शकतो की ही जी मंडळी आहे, अं, या ताई, म, त- ताई आहेत. आपण ताई, अं, काय काय अनुभव असतो सेवा देताना?
खूप छान वाटतं, आनंद येतो. आणि अ, जे काही पुढे माय माऊली बसले, जे काही पूर्ण वारीमध्ये चालतात, त्यांचे पाय दुखतात आणि काही काही माऊली तर म्हणजे अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी येतं.
हा हा
ते म्हणतात पांडुरंगाच्या रूपात तुम्ही आला तर आमचे अ, म- पायाची मालिश करून दिली.
हा
एवढं छान वाटतं. त्यां- त्यांना खूप त्यांचे आनंद अश्रू त्यांचे बाहेर पडतात आणि खूप सा- सारे सगळेजण आशीर्वाद
आणि आमचा आशीर्वाद तुम्हाला किती आहे?
हम्म.
देतात. छान वाटतं सेवा करून.
तुझा अं, परिचय करून दे, तू काय करते, काय आहे, तू स्टुडंट आहे की कुठे?
नाही अं, माझं नाव गौरी नरेंद्र पिंपळे, मी पुण्यावरून आलेली आहे आणि अ, सध्या मी स्टुडंटच आहे.
हा
आणि तसं माझं प्रोफेशन बघायला गेलं तर मी एक स्पोर्ट्स प्लेअर आहे.
हा
मी आपले पुणे विद्यापीठात व्हॉलीबॉल गेम खेळते मुलींच्या संघामध्ये.
होय. अं, बघू शकतो की एक खेळाडू जे आहे प्रोफेशन आणि ती इथं वारीमध्ये अं, हे करते. ताई, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
अं, कधीपासून सेवा करताय वारकऱ्यांची?
आम्ही आता तरडगाव पासून करतोय आणि आता गेली म्हणजे जसं तुषारभाई यांनी सेवा करायला सुरुवात केली तेव्हापासून आम्ही त्यांच्या बरोबर दरवर्षी सेवेला बसतो.
हम्म हम्म सकाळी कधी किती वाजता सुरू झाले?
सकाळी आम्ही सात वाजता बसतो सेवेला आणि संध्याकाळी मग जोपर्यंत माऊलींची पालखी जात नाही तोपर्यंत सात सहा वाजेपर्यंत आम्ही सेवा करतो.
हा हा काय अनुभव काय असतो वारकऱ्यांचा?
वारकऱ्यांना एवढा आनंद होतो की ते पूर्ण चालून थकलेले असतात. काही काही वारकरी रात्रभर पण चालतात आणि मग त्यांना सकाळी जर म्हणजे ते वाटच पाहत असतात की कोण मालिश करून देते, त्यांना माहिती आहे आता इथं आम्ही बसतो.
हम्म हा.
मग ते असं लाईन लावून उभे असतात. एक वेळेस असं भांडण करतात की माझा नंबर आहे, माझा नंबर आहे.
<laughs>
आणि मग त्यांचा तो उत्साह पाहून एवढा आनंद वाटतो ना, आणि त्यांना म्हणजे असं वाटतं की प्रत्यक्षात पांडुरंगच आले.
हम्म. आजीबाई का का बसलाय?
पाय चोळायचा
हा, नंबर लागला का लागला नाही का आणखी?
नाही लागला.
होय. किती वेळ झालाय?
हे दोन चारदा आलो.
दोन चारदा आलेत का? म्हणजे तुम्हाला माहित असतं इथं आहे म्हणून. पुढं किती वय किती?
सत्तर.
दात नाही तर का बस आता कुठं बसवून घेता काय?
दात उपटील येत बसवायसाठी. बसले तर म्हातारा खोकला आलाय, घातले की काढून टाकले.
हा हा चावतं का?
चावतय.
वा वारीत भेटतं का खायला?
हो,
हा कधीपासून येता वारीला?
चार वाऱ्या झाल्या.
बर बर बर. या आपण बघू शकतो की कशा पद्धतीने मशाज असेल किंवा काशी थाळीची मसाज आहे, ही आर्ट ऑफ लिव्हिंगची मंडळी करत आहेत. अं, ही स्टोरी तुम्हाला स्टोरी डॉट कॉम ची कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.